नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागावरती लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि एकूण महाराष्ट्रामध्ये एकूण 48 लोकसभेच्या जागा आहेत आणि त्यापैकी विदर्भ व मराठवाड्यातल्या 8 जागांवरती मतदान झालेलं आहे आणि एकंदरीत हिंगोली लोकसभेमध्ये 26 एप्रिल 2024 रोजी मतदान झालेलं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे आणि याचबरोबर महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर, महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. कौल जनतेचा कार्यक्रमाअंतर्गत कोण निवडून येणार, जनतेचा कौल काय आहे, याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल, भावी खासदार कोण होईल, याच्या संदर्भात आपण वसमत विधानसभेमध्ये आलेलो आहोत आणि एकूण हिंगोली लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी हिंगोली लोकसभेमध्ये जवळपास वसमत विधानसभा मतदारसंघ हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि सगळ्यात महत्वाचा सुद्धा मानला जातो आहे. आपण जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काका काय सांगाल, हिंगोली लोकसभेमध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल, निवडणूक झालेली आहे, बाबुराव कदम कोहळीकर, आपण कोण्या मुद्द्यावरती त्यांना मतदान केलेलं आहे?
बाबुराव बाबुराव. बाबा, आमच्या या धडाडीचे कार्यकर्ते बाबुराव कदम हे काहीतरी पाहतील, हिंगोली जिल्ह्याला तर काहीतरी सुधारणा होईल आणि पहिली पण झालेली आहे आणि अजून पण होईल चांगले या हिशोबानं बाबुराव कदम.
मतदान आले का तुला?
हो, आले, मला आले, मला आले,
आले का? कोणाला केलं मतदान?
बाबुराव कदम.
तुला दाढी मिशीन काय दिसेना काय मतदान
काय होत नाही, काय होत नाही, दिलं मतदान.
कशामुळे?
कशामुळे? मी दहावी.
आणि दहावीला कसं काय आलं मतदान तुला?
आले आलं.
तर नक्कीच कौल जनतेचा या कार्यक्रमानंतर आजोबा आपल्या सोबत आहेत. काय प्रतिक्रिया काका? कुठलचे आपण?
काय काय विचार आहे?
कुठलचे तुम्ही? हिंगोली लोकसभेमध्ये खासदार कोण होईल सध्या? मतदान झालंय, तुम्ही मतदान केलं असेल ना?
हो.
तर कोण निवडून येईल सध्या?
ते काय सांगता येत नाही.
सांगा येत नाही का तुम्ही? मग तुमचा कौल कोणाला, आपण मतदान कोणाला केलंय? हा, कोणाला केलं मतदान, केलंय की नाही?
मतदान केलंय.
तर नक्कीच बाजूला हो. तर नक्कीच कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. आपण अजून काही नागरिकांशी सुद्धा चर्चा करणार आहोत. बघूयात की काय प्रतिसाद भेटतो आहे आपल्याला. दादा,
नांदापूर.
नांदापूर. तुमच्याकडे कोणाची हवा आहे, कोणाला लीड भेटली?
लीडचं काही सांगता येणार नाही, पण टफ आहे सध्या तरी.
कोण निवडून येईल हिंगोली लोकसभेमध्ये?
हिंगोली लोकसभेमध्ये बाबुराव येतील असं शक्यता जास्त दिसते असं बोलतायत महायुती.
महायुतीचे उमेदवार. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकूण ऑल ओव्हर भारतामध्ये अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे.
होय.
400 पार होतील का?
400ची शक्यता कमी, पण 350च्या जवळपास येण्याची शक्यता आहे.
म्हणजे मोदी सरकार पुन्हा येईल?
येणार 100%.
मोदी सरकार बरं, कोण्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं भारतीय जनता पार्टीला?
100% येणार. सध्या तरी मतदान नॉर्मली विकासावर केलेलंच आहे आणि विकास पाहावा तसा झालेला आहे म्हणता येईल सध्या तर.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजलेला आहे. मराठा आरक्षणाचा काही परिणाम पडलेला दिसतो का?
101% परिणाम पडलेला आहे. जर मराठा आरक्षणाचा व्यवस्थित हाताळला गेला असता मुद्दा तर 100% बीजेपीच्या जास्त सीट आल्या असत्या. बीजेपीच्या सीट पडण्यामागे मराठा आरक्षण हा मुद्दा सगळ्यात जास्त राहील.
तर आपल्या एकूण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत, त्यापैकी 48 जागापैकी महाविकास आघाडीला किती जागा भेटतील आणि महायुतीला म्हणजे शिंदे गट, याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांना किती जागा भेटतील?
अजित पवार गट किंवा बीजेपी यांचा गट मिळून 20 ते 25च्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. टफ आहे सध्या तरी, कॉम्पिटिशन टफ म्हणता येईल.
हा, हा.
पण
अजून एक शेवटचा प्रश्न. शेतकऱ्यांच्या समस्या मागील 10 वर्षामध्ये जे की भारतीय जनता पार्टी सरकार होतं, शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत का?
हो. शेतकऱ्यांची समस्या म्हणाव्या तशा सुटलेल्या नाही. केवळ आर्थिक मदत थोडीफार दरवर्षी 6,000 रुपयाची मिळते, ते एक सोडलं तर बाकी समस्या सुटलेल्या नाही, कारण बाजारभाव म्हणावा तसा पिकाला मिळत नाहीये आणि शेतकऱ्यांची समस्या त्यामुळे वाढलेल्याच बोलता येईल. कुठलेही सरकार येवो, शेतकऱ्याच्या दृष्टीने पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला नसलेला आहे. प्रत्येक सरकारचा हेच आहे की अनुदान थोडंफार देतात, पण जेव्हा शेतकऱ्यांना मालाला व्यवस्थित भाव मिळेल तेव्हा शेतकऱ्यांची उन्नती होईल.
बरं, यावेळेस शेतकऱ्यांचा कौल कुणाला असेल?
मीडियम म्हणता येईल सर दोन्हीकडे.
बरं, जरांगे पाटलाबद्दल काय सांगा?
जरांगे पाटील यांचं नेतृत्व खूप छान आहे आणि त्यांनी मराठ्यांचा मुद्दा योग्य प्रमाणात हाताळलेला आहे आणि त्यांच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये एक ज्योत पेटलेली आहे की जे मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम जरांगे पाटीलच करतायत असं सर्वांच्या मनात झालेलं असल्यामुळे की या लाटेचा परिणाम आपल्या निवडणुकीवर होईल.
तर नक्कीच. दादा, तुला मतदान आले का? अरे बोल ना, मतदान आले का? तर नक्कीच आपण काकू काय सांगाल? बोला. आपल्या तुम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्याच का? हिंगोली लोकसभा मतदारसंघात. तर आपल्या हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर आहेत, त्यांनी जे की निवडणूक झालेली आहे 26 एप्रिलला. तुम्ही मतदानाचा अधिकार तर बजावलेला असेल. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan आहेत. तीन तगडे नेते सध्या रिंगणामध्ये आहेत. तर 4 जूनला जे काही हिंगोलीचा निकाल लागेल, कोण खासदार होईल?
चव्हाण साहेब होते.
हा?
वंचित बहुजन आघाडी.
BD Chavan नक्की. तर मराठा आरक्षणाचा काही परिणाम पडेल का?
होईलच त्याच्यावर.
काय ताईचं म्हणणं आहे की आपल्या हिंगोली लोकसभेमध्ये डॉक्टर BD Chavan हे खासदार होतील. आपण आजीला विचारूयात. आजी कुठल्या?
लोन.
हा?
लोन.
लोन. मतदान केलं का? मतदान कोणाला केलं?
हो. मोदीला.
हा?
मोदीला.
मोदीला केलं मतदान. बरं, तर तुम्हाला काय पेन्शन वगैरे भेटते का?
काही नाही.
हा?
काही नाही.
काही भेटत नाही.
पगार चालू झाली.
पगार चालू आहे. कोणती पगार चालू आहे?
ती आता 60 वर्षाची.
60 वर्षाची पगार चालू आहे. बरं बरं, म्हणजे तुम्ही बाबुराव कदम कोहळीकरांना मतदान केलं.
हो.
बरं, निवडून कोण येईल आपल्या देशात? मोदी येईल का राहुल गांधी येतील?
आता तेवढं आपल्याला काय कळायचं.
बरं बरं, ताई काय सांगाल?
आपल्यासोबत काका आहेत. काका, काय सांगाल की आपल्या जवळपास हिंगोली लोकसभाचं जवळपास 26 एप्रिलला मतदान झालेलं आहे. भावी खासदार कोण होईल?
काय माहित नाही.
मतदान केलं की नाही?
मतदान केलं.
कुणाला केलं?
बाणाला केलं.
बाबुराव कदम कोहळीकर.
मग कोण होते कोणाला आम्हाला काय शेतकऱ्याला मध्ये.
बरं, शेतकऱ्यांच्या जे काय सध्या आपल्या देशामध्ये बीजेपीचं सरकार आहे आणि बीजेपीच्या सरकारचं 10 वर्षातलं काम कसं वाटलं शेतकऱ्यांच्या बाजूने?
काही माहितीच नाही त्याला.
कशाच्या संदर्भामध्ये? कशाच्या?
हिंगोली लोकसभा मध्ये 26 एप्रिलला मतदान झालेलं आहे. कोण निवडून येईल?
आष्टीकर निवडून येतील असं अंदाज आहे.
हा, ठीक आहे. काय सांगाल?
बीडी चव्हाण.
हा?
बीडी चव्हाण निवडून.
काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडी, बीडी चव्हाण.
वंचित बहुजन आघाडी. तुम्ही?
बाबुराव कदम.
बाबुराव कदम कोहळीकर. काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडी.
आले का मतदान? अरे नक्कीच. काका, काय सांगाल, कोण निवडून येईल?
बीडी चव्हाण.
हा?
बीडी चव्हाण.
काय सांगाल?
आमचं काय मत?
हा? काहीच बोलायचं नाही. मतदान केलं की नाही?
मतदान नाही, आता चाललंय करायला.
हा?
आम्ही लातूरचे.
लातूरचं मतदान झालं नाही का अजून?
नाही.
बरं, लातूरमध्ये कोण उभं आहे?
आमच्या इकडं काय नाही. आम्हाला काय तेवढं राजकारणामधलं काही नाही.
बरं, मतदान तर करायचं असेल तर काय, कोणत्या मुद्द्यावर काय?
हा. मोदी.
मोदीला करायचं. नक्कीच आपण काही जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, तुला मतदान आले का?
आलं ना.
तर हिंगोली लोकसभेमध्ये कोण खासदार होईल?
आष्टीकर.
आष्टीकर होतील?
हा.
बरं, कोणत्या विकासाच्या मुद्द्यावरती मतदान केले?
पहिल्यांदा होतं म्हणून केलं.
पहिल्यांदा होतं. बरं, मोदी निवडून येतील का?
हो, येणार ना.
किती सीट येतील सगळ्या?
350 तरी.
350. मग त्यांनी 400 पारचा नारा दिला आहे. 350 येतील का?
350, 350.
नक्कीच आपण अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काका, काय सांगाल, हिंगोली लोकसभेची निवडणूक 26 एप्रिलला झालेली आहे.
नांदेड लोकसभाची.
हा, नांदेड लोकसभेत कुणीकडे कोणाची हवा आहे तिकडे?
प्रताप पाटील चिखलीकर.
प्रतापराव चिखलीकर. भारतीय जनता पार्टी सीट लागेल का?
हो.
बरं बरं, कोणत्या मुद्द्यावरती प्रतापराव चिखलीकर निवडून येतील?
आहेच ना तसं, म्हणजे बीजेपीला हे आता मोदीला म्हणून म्हणा की चिखलीकरला म्हणून म्हणा, त्याच्यासाठी मतदान जास्तीत जास्त झालेलं आहे.
मोदींकडे पाहून लोक चिखलीकरांना मतदान करणार?
हो, जास्तीत जास्त केले.
सध्या मराठा आरक्षणाचा काही परिणाम पडेल का तुमच्या तिकडे?
आता आहे, कुठं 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 केलेले आहेत. बऱ्याच गावामध्ये येऊ दिली नाहीत मराठा आरक्षणामुळे झालेला आहे प्रकार.
बरं, मराठ्यांचा कल कुणीकडे होईल, म्हणजे राष्ट्र काँग्रेस का बीजेपी?
नाही, काही सांगता येणार नाही. जास्तीत जास्त काँग्रेसकडे कल दिसतोय, पण काही सांगता येणार नाही.
बरं.
हो.